आज दिघंची शहरामध्ये महादेवाच्या मंदिरामध्ये दिघंची गटाची प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक झाली आणि या बैठकीला गटातील ताकदीने कार्यकर्ते उपस्थित राहिले. येत्या उद्या होणारी जी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आहे ती निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आदरणीय बापूसाहेब आणि आदरणीय आमदार पडळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक ताकदीने लढवणार आहे. कार्यकर्त्यांची बैठक घेतली, कार्यकर्त्यांना सूचना दिल्या की काही दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांनी कामाला लागावं ही सूचना करण्यासाठी आजची बैठक झालेली आहे. कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तळागाळामध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्त्याला सूचना दिलेले पालन करतील हीच इच्छा व्यक्त मी करतो.
आज दिघंची येथे ग्रामदैवत शंभू महादेव मंदिरामध्ये भारतीय जनता पार्टी दिघंची जिल्हा परिषद गटाची महत्त्वपूर्ण बैठक आदरणीय ब्रह्मानंदजी पडळकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. आटपाडी नगरपंचायतच्या घवघवीत यशानंतर या आटपाडी तालुक्यात आमदार गोपीचंद पडळकर साहेब, आदरणीय अमरसिंह बापूसाहेब, ब्रह्मानंद पडळकर साहेब, जयदादा यांच्या नेतृत्वाखाली हे वारं सुसाट सुटलं आहे आणि जनतेचा भरघोस विश्वास हा भारतीय जनता पार्टी आहे. आणि आजच्या बैठकीत ब्रह्मानंद पडळकर साहेबांना सर्व कार्यकर्त्यांनी एक शब्द दिला, भारतीय जनता पार्टी सांगेल जो उमेदवार देईल त्या सर्वांच्या पाठीमागे ताकदीनं या सांगली जिल्ह्यातील सर्वात घवघवीत यश या दिघंची झेडपीतून जाईल, एक असा विश्वास आम्ही या ठिकाणी सभापती महोदयांना या ठिकाणी दिला.